नमस्कार मित्रांनो, the royal brothers या माझ्या चॅनलवरती तुमचं सर्वांचा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आली आहे मुंबईला माझ्या मुलांकडे. तुम्हाला तर ठाऊकच आहे की कोकणामध्ये आपल्या मनासारखे मासे मिळत नाही, खास करून कोलंबी आणि बोंबील. कोलंबी तर अधूनमधून मिळते तरी, पण बोंबील मात्र नावाला सुद्धा मिळत नाही. निदान कमसे कम आमच्या इथे तरी मिळत नाही. म्हणून साठी मी आता मुलांकडे आली आहे. माझ्या मुलीकडे झाली मी चार पाच दिवस राहिली, आता मुलाकडे आली आहे. पण मी मुलीकडे सुद्धा आणि मुलाकडे सुद्धा मन भरून मस्त बोंबील आणि कोलंबीवरती ताव मारलेला आहे आम्ही दोघांनी सुद्धा. <laughs> आता आमची कोलंबी खाऊन खाऊन तर मन भरलं, आता बोंबलाची बारी आहे. आता आज मी तुम्हाला दाखवते की आम्ही बोंबील किती आणले ते. हे बघा, हे आणलेत आम्ही बोंबील. आणि हे गटगटे बोंबील जे आहेत ना, याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. ह्याला मधी ना मी फाडले नाही, हे बघा. आणि जे फ्राय करायचे आहेत ना, त्याला असं मी मधी असं फाडून घेतले, म्हणजे फ्राय करायला एकदम मस्त. आणि हे जे गटगटे जे बोंबील होते साधारण, म्हणजे एवढे पण गटगटे नाही आहेत, पण हे आहेत ना साधे बोंबील, थोडेफार गटगटे, त्यांना मी असे तुकडे करून घेतले. हे बघा, आता ह्या बोंबलाची मी करते बोंबलाची कढी, बोंबलाचा रस्सा. आणि हे जे मधी जे मी असं फाडून घेतलेत ना बोंबील, याला मी करणार bombil fry. आणि हे जे बोंबलाची कढी करण्यासाठी मी जो वाटप घेतलाय ते पण तुम्हाला मी दाखवते. मी याचा हिरवा वाटप करणार आहे, ते पण दाखवते तुम्हाला. हे घेतलंय मी बोंबलाचा रस्सा करण्यासाठी बोंबील कढी. त्यासाठी मी घेतलंय कोथिंबीर, दोन चार मिरच्या. आमचा माझा छोटा नातू आहे, मग त्याच्यासाठी तिखट नको म्हणूनसाठी मी दोन तीनच मिरच्या घेतल्या आहेत. आणि ओला नारळ घेतलाय बारीक तुकडे करून, आणि कांदा घेतला एक छोटा, एक टमाटर घेतलंय, लसूणचा एक कांदा घेतलाय. आणि आता यामध्ये मी आमटासाठी टाकणार दोन तीन आमसुलं, जास्त नाही टाकणार. आता हे सर्व मी मिक्सरला बारीक करून घेते. तुम्हाला जर हिरवं वाटप नसेल आवडत किंवा हिरवी जे बोंबलाची कढी करतात ते जर तुम्हाला नसेल आवडत रस्सा, तर तुम्ही लाल सुद्धा करू शकता. पण तुम्हाला सांगू का, मी शक्यतो बोंबलाची जो रस्सा आपण करतो ना, बोंबलाची कढी, ती शक्यतो हिरवीच करतात. तुम्हाला जर हवं असेल तर ह्या हिरव्या वाटपाबरोबर थोडंसं लाल तिखट पण तुम्ही घालू शकता, आपल्या आवडीनुसार आहे ते. मसाल्याचा वाटप तयार होईपर्यंत मी काय करते, जे फ्राय करायचे बोंबील आहेत त्यांना मसाला लावून घेते. त्यासाठी मी घेतले लाल तिखट, हळद, धने पावडर आणि चवीनुसार मीठ. आता हे मी मसाला बोंबलाला लावून घेते, म्हणजे जरा रस्सा फोडणीला घालेपर्यंत ते मिळून येईल नाही. आता हे बघा, हे जे मी रसा करण्यासाठी जे तुकडे केले होते ते मी तुकडे काढून घेतलेत. हे बघा, एवढे बस झाले, जास्त काय करायचं कारण का रशातलं कोण खायला बघत नाही. <laughs> आणि हे बघा, हे आहेत फ्राय करायचे बोंबील. आता हे मसाले सर्व मी यांना लावून घेते आणि एका बाजूला ठेवते. नंतरला मसाला वाटून झाला ना की ते फोडणीला देते रसा, तोपर्यंत हे छान मस्त आहे ना मीठ मसाला मस्त लागून येईल. मी ना बोंबील ना कधी पण फ्राय करायच्या अगोदर ना पाट्याखाली ठेवते चेपून एका कपड्यामध्ये गुंडाळून. पण मला कमेंट आलं होतं, काकी बोंबील जरी तुम्ही पाट्याखाली जरी नाही ठेवलात ना तरी पण छान फ्राय होतात. म्हणून म्हटलं चला आज आपण एक प्रयत्न ते सुद्धा करून बघूया, होय की नाही. म्हणून मी आज ना बोंबील पाट्याखाली ठेवले नाही, असेच आपले मीठ मसाला लावून ठेवते पाच मिनिटं रसा फोडणीला घालेपर्यंत. बोंबलाचा रस्सा म्हणजे बोंबलाची कढी करण्यासाठी जे वाटप घेतलं होतं ते सुद्धा मस्त बारीक वाटून घेतलंय बघा. आता मी काय करते, रसा फोडणीला देते. बोंबलाचा रसा जर आपल्याला जी रसा म्हणजे कढी जी करायची असेल तर आधी आहे ना वाटप फोडणीला द्यायचा, त्याला एक उकळ आल्याच्या नंतर मग बोंबील सोडायचे, ना तर बोंबील आहे ना सर्व मेन होऊन जातं. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. बोंबलाची कढी करण्यासाठी म्हणजे बोंबलाचा रस्सा, त्यासाठी मी कढई ठेवली आहे गॅसवर. तर मी त्यात घालते तेल. तेल गरम झालंय. आता मी फोडणीला या पाच सहा लसणी ठेचून घेतल्यात, हे पण टाकते. आता ती बोंबलाच्या कढीमध्ये टाकण्यासाठी मी घेतले हळद, दोन तीन आमसुलं आणि चवीनुसार मीठ, सेंद्रिय मीठ आहे, आणि धने पावडर. हा मिक्सरमध्ये वाटलेला मसाला आहे. मला जेवढा हवं आहे तेवढं मी घेणार, बाकीचं ठेवून देणार. लसूण आपली लाल झाली आहे. आता मी यात वाटलेला मसाला घालते. तेल चांगलं तापलंय, मग गॅस थोडं मंद करायचं, आता हातावरती उडेल. वाटलेला मसाला आहे ना चांगला तेलामध्ये असं मस्त परतवायचं. हे बघा छान, आपण वाटमामध्ये पाणी घेतो ना म्हणून साठी ते तेलामध्ये टाकल्याबरोबर तडतड उडायला लागलं. आता मी गॅस जरा फास्ट करते. आता यात मी सोडते हे सर्व मसाले. हा जो आपण रसा करतो ना बोंबलाचा, म्हणजे आम्ही कढीच म्हणतो, तर ते आहे ना जरा घट्टच असलं पाहिजे, एकदम पाणी नाही करायचं आणि जास्त उकल पण येऊ द्यायची नाही. आता मी गॅस जरा मंद करते आणि मला हवं तेवढं पाणी सोडते यात.
एक ग्लास पाणी घातलं मी, पण रस्सा जरा घट्टच आहे. घरात मंडळी जास्त असल्यामुळे मला थोडं आणखीन पाणी घालावं लागेल. जास्त पाणी घातलं तर मसाला वाटलेला आहे ना तो सुद्धा मी पुन्हा थोडासा त्यामध्ये घालेन. जर आपल्याला असं वाटतंय की पातळ आहे तर आपल्याला उरलेला मसाला जो आहे ना तो आपण घालू शकतो. आता यात थोडं मी आणखीन पाणी घालते, आणखी एक ग्लास पाणी सोडते मी यात. हे बघा, आता हे जरा पातळ झालंय ना, आता मी यात आणखीन थोडा मसाला घेते. हे बघा, घट्टच झालं पाहिजे, जास्त पण घट्ट बरोबर नाही, एकदम झुणका करतो तसं नाही करायचं. आता मी गॅस करते फास्ट. ते हातावर माझ्या उडत होतं म्हणून मी बारीक म्हणजे स्लो केला होता. हे बघा, आता छान झालं. आता ह्याला ना मस्त एक उकळी येऊ द्यायची. एक अशी उकल आली ना का मग हे बोंबलाचे जे तुकडे आहेत ना, हे बघा, हे, हे एक एक सोडायचे. आणि हे बोंबलाचे तुकडे सोडल्याच्या नंतर थोडंसं जराशीच एकच उकल काढायची. काय छान होते हो बोंबलाची कढी, तुम्ही एकदा करून बघा. आणि ती पण हिरवी. हे बघा, आता आहे ना दिसतंय ना हिरवासारखं असं. हे असा रंग का दिसतंय सांगू तुम्हाला, मी त्यात टमाटर वाटायला घेतले म्हणून साठी तसं दिसतंय ते. आता ह्या बोंबलाला कड येईपर्यंत म्हणजे उकल येईपर्यंत आता ही चार घ्या चार शेगडीचा गॅस आहे बघा. मग हे पा कडे उचलून मी दुसरीकडे ठेवते आणि इथे bombil fry करून घेते, म्हणजे दोन्ही सोबत होतील नाही. आता ही कढई उचलून आहे ना या बाजूच्या गॅसवर ठेवते. हे बघा, आता इथे मी bombil fry करून घेते. तर या मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागलेला असतो ना तो सुद्धा मी जरासं पाणी घेतलंय मी आणि ते आता धुवून त्या मसाल्याच्या वाटपामध्ये टाकते, म्हणजे रश्श्यामध्ये टाकते. हे बघा किती सारा मसाला आहे, कशाला फुकट घालवायचं ना. bombil fry करण्यासाठी मी रवा घेतलाय आणि त्यामध्ये मिक्स करण्यासाठी थोडंसं लाल तिखटनी हळद. आता हे सर्व मी मिक्स करून घेते. हे बघा, सर्व मिक्स करून घेतलंय मी, लाल मसाला, हळद आणि रवा. आता यामध्ये मी बोंबील असे फिरवते, रवा लावते आणि एक एक फ्राय करते. मी आहे ना मच्छी फ्राय करताना फक्त ना बोंबलालाच तेवढा मी रवा लावते, बाकी कोणत्या मच्छीला शक्यतो मी रवा लावत नाही. हे बघा, असं मी लावून घेते. तवा तापायला ठेवलाय मी.
हे बघा, आता एका तव्यावरती आपल्याला एका वेळेला जेवढे बोंबील तव्यावरती बसतील ना तेवढंच रवा लावून घ्यायचा, नाही तर मग ते रवा आहे ना भिजतो आणि मग फुलतो तो रवा. म्हणूनसाठी आपल्याला जेवढे एका वेळेला जेवढे पाहिजेत ना तेवढेच बोंबलाला रवा लावून घ्यायचा. आता मी तवा तापलाय, त्याच्यावरती तेल सोडते आणि मग हे bombil fry करून घेते. तवा छान तापलाय बघा, वाफ येते. मग मी गॅस थोडा स्लो केला तर यात सोडते मी तेल. हा तवा असा आहे ना, ह्याच्यात ना तेल कमीच लागतं. तुम्ही घावणे करा किंवा मासे फ्राय करा, तेल कमीच लागतं यामध्ये. आणि मासे ना चिटकत नाही हा या तव्यामध्ये, छान तवा आहे. हे बघा, मी जेवढे म्हणजे रवा लावून घेतले होते ना तेवढे बरोबर या तव्यामध्ये बसले बघा बोंबील. आता हे फ्राय एका बाजूने झाले ना का मग दुसरे बोंबील जे आहेत ना त्यांना मी रवा लावून घेणार. आता तुम्ही बघत असाल की आपला बोंबलाची जी कढी आहे त्याला पण चांगला उकल आली आहे बघा, मस्त कढी एकदम घट्ट घट्ट झालेली आहे. आता मी हे एक एक बोंबील सोडते, अलगद टाकायचे. आता रस्सा अंगावरती उडू शकतो. मित्रांनो, तुम्ही ह्या पद्धतीने एकदा करून तर बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला बोंबलाची जी कढी म्हणतो आम्ही ती कशी कशी झाली होती आणि तुम्हाला कशी वाटते. गॅस मी मंदच ठेवला होता. आता बोंबील घातल्यावरती मी जरा गॅस जरा फास्ट केलाय. जराशी उकल आली ना तर लगेच गॅस बंद करायचं, वितळतात सर्व मेणासारखे. मीठ वगैरे अगोदरच चेक करून घ्यायचं. आता याचा उकल येते बघा बारीक बारीक, तर यात मी कोथिंबीर सोडते. काय छान दिसतोय बघा रसा. बोंबील पण आपले छान फ्राय झालेत. हा जो तवा आहे ना, या तव्याला जो हा हँडल आहे स्टीलचा, हा बिलकुल गरम होत नाही हा, मस्त एकदम. मला खूप आवडला तवा हा. आता मी सांगणार आहे माझ्या मुलाला, मला पण एक असा तवा घेऊन दे. कोकणात कुठं असं मिळतात हो, इकडे आपल्या डीमार्टमध्ये मॉलमध्ये मिळतात, होय की नाही? माझ्या नातूला सांगेल सांगितलं ना तर म्हणेल आता चल आजी, आताच चल आपण जाऊन घेऊया चल. माझा नातू खूप हौशी आहे, तुम्हाला तर ठाऊक आहे. काय छान बोंबील पण फ्राय झाले बघा एका बाजूने.
किती छान bombil fry झाले बघा, आहे ना, मस्त bombil fry. माझ्या तोंडाला पाणी सुटलं मित्रांनो. सर्वात आवडता मासा म्हणजे माझा बोंबील, खूप आवडतात मला बोंबील. आता आपल्या रशाला म्हणजे कढी जी आहे रसा बोंबलाचा, त्याला मस्त उकल आली आहे. आता मी करते गॅस बंद. एकच उकल काढायची, नाही तर सर्व बोंबील आहेत ना असं एकदम मेन होऊन जाणार. आणि तुम्ही म्हणाल काकी घडी घडी काय बोलतात. आता बघा, आता हे मी गॅस बंद केलंय ना, आता हे रस्सा आपला गरमच आहे, त्यामध्ये पण ते आणखीन चांगले मस्त शिजून येतील. झाकण पण कढईवरती एकदम मस्त परफेक्ट बसलं बघा. दुसऱ्या बाजूनी पण बोंबील आपले मस्त फ्राय झाले बघा. आता हे फ्राय झालेले बोंबील आहे ना मी काढून घेते. काय मस्त झालेत बघा. एक तवा तर मी तळून काढले बोंबील, आता हे दुसरे पण मी तळते. हे बघा, मी तळून काढले बोंबील, पण तुम्हाला दिसतंय का तव्यावरती कुठे सुद्धा काही लागलेलं नाही बघा. एवढा छान तवा आहे हा. अशा प्रकारे ना हे सर्व जे बोंबील आहेत ना मी सर्व तळून घेते. आता हे थोडेच राहिलेत, हे बघा, अजून एक तवा होईल. मित्रांनो कसं वाटतंय तुम्हाला bombil fry बघून? तोंडाला पाणी सुटतंय ना? मला तर असं वाटतंय का मी कधी आता जेवते. <laughs> हा काय मस्त एकदम कुरकुरीत एकदम झाले त्या bombil fry. मित्रांनो लवकरच मी कोकणात जाते आहे, म्हणजे जाणार मुलांची आता भेट घेऊन, आणि लवकरच तुम्हाला मी कोकणचे पण छान छान व्हिडिओ शेअर करेन. तुमचं असंच प्रेम असू दे माझ्यावरती आणि माझ्या व्हिडिओवरती. हा मस्त झाले बघा. दोन तवे झाले फ्राय करून, आता तिसरा तवा आहे ना तो एक शेवटचा फ्राय झाला का तुम्हाला मी बोंबीलचा रस्सा आणि bombil fry मस्त सर्व करून दाखवते मित्रांनो. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. मी हे bombil fry केलेले तुम्हाला कशी वाटते माझी पद्धत आणि तुम्ही कसे bombil fry करता? मला तर कमेंट आलं होतं काकी रवा लावा. मी रवा तर लावतेच, फक्त बोंबलाला, दुसऱ्या कुठल्या माशाला लावत नाही. मी हे फ्राय केलेले बोंबील तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा.
आता हा रवा एवढा उरला, आता हा काय करायचं, दुसऱ्या दिवशी पण आपला जर वाराचा दिवस असेल तर काय करायचा, हा एका डब्यामध्ये ना प्लास्टिकच्या डब्यामध्ये हा रवा भरून ठेवून द्यायचा आणि पुन्हा आपल्याला त्या मच्छीला लावायला हा उपयोगाला पडू शकतो आपल्याला. जर तुम्ही तो वापरत असाल, जर जर तुम्हाला नसेल वापरायचा तर तुम्ही टाकू शकता. हे बघा, हा थोडासा उरलाय रवा, म्हणजे आपण एक तव्यावरती मासे फ्राय करू ना एवढ्याला हा पुरू शकतो रवा. तर मी तर आता भरून ठेवते डब्यामध्ये. आणि दुसऱ्या दिवशी जर वाराचा दिवस आहे किंवा माझ्या मुलांनी जर आणले मासे कोणते तर कोणते तरी, तर मी हा त्याच्यासाठी वापरू शकते. तुकडे आहेत ना भरपूर करून आणले होते गटगटे बोंबीलचे, म्हणजे रसा रसा करण्यासाठी, पण रशामधले कोण खाणार नाही म्हणून साठी मी थोडेसेच टाकले नेमके मोजूनच. आणि हे बाकीचे तुकडे आहेत ना ते फ्राय केले. हे बघा, मला तर रशामधले पण आवडतात आणि असे फ्राय केलेले पण आवडतात. बोंबील कसेही तुम्ही द्या मला आवडतात, पण मला आवडतातच. <laughs> मुंबईला आपण ब्लॉकमध्ये राहतो बरोबर, कोण जर येणार असेल तर बेल वाजवतात. कोकणात बरं की नाही, कुकारे करतात, कोण रे हाय काय घरात असं बोलतात, होय की नाही? ते ऐकायला किती बरं वाटतं. हा, इथे ब्लॉकमध्ये काय कोण येणार जाणार असेल कॅमेऱ्यामध्ये बघू तेव्हा बघू, बरोबर. पण आधी बेल वाजली का दरवाजा उघडायला जायला लागतं. कोकणामध्ये आपलं दिवसभर दरवाजा उघडा, येणारा जाणारा हाक मारणार, बसणार, जरा दोन गोष्टी गप्पा गोष्टी करणार, आहे की नाही? किती मस्त वाटतं की नाही? एका बाजूने तर आपले bombil fry झाले आहेत. आता मी हे सर्व पसारा उचलते आणि तुम्हाला मस्त थाली सजवून दाखवते. बोंबील थाली. <laughs> हा हा ओ मित्रांनो, तोंडाला पाणी सुटलं ना? मुंबईतली बोंबील थाली एक नंबर. ओल्या बोंबलाची हिरवी कढी, हिरवा रस्सा, भात आणि फ्राय बोंबील. कसं वाटलं तुम्हाला? मुंबईची फिश थाली, bombil thali, bombil fry आणि बोंबीलचा रस्सा. तुम्हाला ही फिश थाली कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. माझा आवडता मासा आहे बोंबील. मग आज बोंबलावरती ताव मारतो आम्ही. चला तुम्ही पण या. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आता मी जरा बोंबील टेस्ट करून बघते. हम्म, एक नंबर. मी तर म्हणते ना, बोंबलासारखा दुसरा कुठला मासाच नाही. <laughs> काट्याची पण मगजमारी नाही, काटे एकदम केसासारखे असतात, म्हणजे ते गेले तरी घशामध्ये तरी काय फरक पडत नाही. आहा, एक नंबर कुरकुरीत.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.